हे आहे एबीएन मीडिया नेटवर्क. आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी.
नमस्कार, मी दीपाली पवार. युवा मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. चला तर मग बघूया दिवसभरातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडी.
साप्ताहिक युवा मराठा वृत्तपत्राचे मारुंजी भोरवस्ती पुणे येथे कार्यालयाचे उद्घाटन थाटात संपन्न. पुणे शहरातल्या मारुंजी येथील भोरवस्तीत साप्ताहिक युवा मराठा कार्यालयाच्या भव्य शुभारंभ करण्यात आला. उद्घाटन प्रसंगी उद्घाटक म्हणून मारुंजी गावाच्या सरपंच सौ नंदाताई संजय बुचडे, माजी सरपंच कृष्णादादा बुचडे यांनी आपल्या मनोगतातून बोलताना मारुंजी गावातल्या विविध अडीअडचणी समस्या सोडविण्याकरिता साप्ताहिक युवा मराठा वृत्तपत्र सुरू करण्यात आले असून आज कार्यालयाचे उद्घाटन करण्यात येत असल्याचे सांगितले. मारुंजी गावच्या सरपंच नंदाताई संजय बुचडे, आमदार शंकर भाऊ मांडेकर यांचे बंधू बाळासाहेब मांडेकर, कृष्णादादा बुचडे, माजी सरपंच मारुंजी गणपत बाजीराव जगताप, माजी सरपंच युवा मराठाचे मुख्य संपादक राजेंद्र पाटील राऊत, व्यवस्थापकीय संपादक श्रीमती आशाताई बच्चाव, शिवाजी राजाराम बुचडे पाटील, नेताजी बुचडे पाटील, ज्ञानमाता माहिती अधिकार संस्थेचे अब्राहम आढाव, अमित कांबळे, संतोष बागमार, शिवाजी मळेकर, तळगाव पतसंस्थेचे संचालक आशियाना ग्रुपचे सुनील दामले, विनोद पाटील, शुभांगी भोर, युवा मराठा सहसंपादक, मारुंजी गावातील ग्रामस्थ मंडळी संतोष बाजीराव जगताप, स्वामी जगताप, हनुमंत भोर, शिवाजी बोत्रे, नवनाथ भोर, संदीप जगताप, श्यामभाऊ जगताप, संजय मराठे, दैनिक पुढारी प्रतिनिधी संतोष महामुनी, संगीता पाचंगे, मिथुन चव्हाण, निलेश महाजन, सागर पाटील, सचिन ठाकरे, देवीदास पाटील, माऊली जगताप, मोतीलाल पाटील, राकेश बेहेरे पाटील, विलास पवार, प्रशांत नागने, दावल पगारे, ज्ञानेश्वर निकम, रवींद्र बाईत, प्रशांत बचाव, संजय वाघमारे, सूत्रसंचलन रमेश मोरे आदी मान्यवर उपस्थित होते. युवा मराठा न्यूजसाठी ब्युरो चीफ प्रशांत नागने, पुणे. आपला युवा मराठाचा अंक सुरुवात होईल आणि या परिसरातील समस्यांना, अडीअडचणींना न्याय देता येईल ही त्यामागची भूमिका होती. आमचे सहकारी उमेश पाटील साहेब हे मूळचे खानदेशातील, त्याशिवाय भोर साहेब सूर्यकांत भोर हे स्वतः प्रेस व्यावसायिक असल्याने तेही आमच्याशी जोडले गेले. आमचे विभागीय संपादक विलासजी पवार, त्याशिवाय आमचे ब्युरो चीफ प्रशांत नागने, संजय वाघमारे या मंडळीचा हातभार लागल्याने आजचा हा युवा मराठा साप्ताहिक वृत्तपत्राचा प्रकाशन सोहळा कार्यक्रम यशस्वी करण्यात आला. यापुढे मारुंजी वासियांना आग्रहाची आणि कळकळीची इतकीच विनंती असणार आहे की आज एकोणावीस जुलै रोजी आपण एक छोटंसं रोपटं लावलेलं आहे. या रोपट्याचं या परिसरात वटवृक्षात कसं रूपांतर होईल आणि आपल्या परिसरातील हिंजवडी असेल, मारुंजी असेल, पिंपरी चिंचवड असेल अथवा पूर्ण पुणे जिल्हा असेल, यासाठी कशा पद्धतीने समस्यांना न्याय द्यायचा, वाचा फोडायची ही जबाबदारी युवा मराठाचा मुख्य संपादक मालक या नात्याने मी स्वीकारत आहे. मात्र आपण सर्वांनी लावलेल्या वृक्षाला खतपाणी घालून, अर्थात माझा बोलण्याचा उद्देश तुमच्या लक्षात आला असेल, वेळोवेळी प्रासंगिक जाहिराती असतात, कुठलंही चळवळ चालवणं शक्य नसतं, त्यासाठी आर्थिक खर्च मोठा असतो. आज आपल्या परिसरातून या दोघा ध्येय वेड्या माणसांनी स्वतःच्या स्वबळावर कुठलंही पाठबळ नसताना आमच्याकडून फक्त कागदोपत्री त्यांना मदत करण्यात आलेली आहे. त्यांनी आजचा हा समारंभ घडवून आणला. अंक यापुढे नियमितपणे चालविण्याची जबाबदारी स्वीकारलेली आहे. आपण पुन्हा एकदा त्यांना सहकार्य कराल आणि हिंजवडी त्याशिवाय आपल्या या परिसरातील प्रत्येक समस्याला न्याय देण्यासाठी ते कार्यरत राहतील ही ग्वाही मी देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. युवा मराठीचे मुख्य संपादक सन्माननीय.
पाटील साहेब असतील, जगताप साहेब असतील, राऊत साहेब असतील, बचावताई असतील, कार्यकारी त्या मुख्य संपादक राजेंद्र पाटील राऊत साहेब असतील, आवृत्ती संपादक सूर्यकांतजी भाऊ भोर असतील, आमचे बंधू निवासी संपादक उमेश पाटील असतील, आमच्या शुभांगी वहिनी असतील. मी आज या युवा मराठा कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित असताना पाटील साहेब म्हटले की बाबा या ठिकाणी ही आवृत्ती तुम्ही त्या दोघांनी चिकाटीने उभी केली, फक्त कागदोपत्री मदत केली, पण तुम्हाला सांगण्याचं उद्दिष्ट असं, आमचं सूर्यकांत भाऊ असतील, वहिनी असतील, या आवृत्तीला नक्कीच या पूर्ण तालुक्यामध्ये घराघरामध्ये पोहोचवण्याचे काम करतील याची मला खात्री आहे. आणि आमचं गाव, आम्ही मी वैयक्तिक स्वतः त्यांना ज्या काही अडचणी अडीअडचणी आवृत्ती पोहोचवताना असेल किंवा ज्या काही आर्थिक छोट्या मोठ्या घडामोडी असतील त्यासाठी जी काय मदत लागेल ती मी व माझ्या सहकारी ग्रामपंचायतच्या वतीने आम्ही त्यांच्या मागे कायम राहू ही मी ग्वाही देतो. आणि इथून पुढच्या काळामध्ये एक सूर्यकांत भाऊ असतील, शुभांगी वहिनी असतील, बच्चावताई असतील, पाटील साहेब असतील, सर्व भोर कुटुंबीय असेल, यांच्याकडून या माध्यमातून आज या क्षेत्रात त्यांनी एक वेगळं आ या गावामध्ये काहीतरी वेगळं करून दाखवण्याचं काम सूर्यकांत भाऊंनी चालू केलेलं आहे. तर या क्षेत्रामध्ये त्यांच्याकडून सत्सद विवेक बुद्धीने सर्व चांगली कामं व योग्य ठिकाणी न्याय मिळवून देण्यासाठी त्यांचा जो प्रयत्न असेल हा त्यांच्याकडून व्हावा ही अपेक्षा करतो. व नजर चुकीने कोणाचं नाव राहिलं असेल, कोणाचा सन्मान राहिला असेल तर मी दिलगिरी व्यक्त करतो. का तर युवा मराठा हा आमच्या कुटुंबियांनी चालू केलेला एक दैनिक साप्ताहिक आहे. आता जरी त्याचे मुख्य संपादक पाटील साहेब असतील तर त्याचे आवृत्ती संपादक आता आमचे सूर्यकांत भाऊ आहेत, त्याच्यामुळे आता ती आमची जबाबदारी आहे. त्याबद्दल सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
लोकशाही रुजवण्यासाठी प्रत्येकाने वाचन करणं ही काळाची गरज आहे. आज युट्यूब, फेसबुकवर, मोबाईलवर अनेक तरुण मुलं मुली बिझी झालेले आहेत, वाचन संस्कृतीपासून दूर गेलेले आहेत. वाचनाकडे त्यांचं मनोबल कसं वाढेल यासाठी आपण चांगलं लिखाण, चांगले लेख, चांगल्या बातम्या, चांगल्या गोष्टी या पत्रकारितेतून लोकांच्या निदर्शनास आणून देऊ शकतो. आपली मुलं मुली मोबाईल हाताळण्यापेक्षा त्यांच्याकडे आपण हे साप्ताहिक दिलं पाहिजे. आज युवा मराठा या साप्ताहिकाचं या ठिकाणी प्रकाशन होत आहे, मला आनंद होत आहे. आणि खरोखर पुणे हे शिक्षणाचं माहेरघर आहे आणि पुणे या ठिकाणाहून युवा मराठा उंच भरारी घेईल आणि लोकांना खरा न्याय मिळवून देईल अशी मला पूर्ण अपेक्षा आहे. या युवा मराठाच्या पत्रकारांना माहिती अधिकाराचं प्रशिक्षण, माहिती अधिकाराचं ज्ञान किंवा माहिती अधिकारासंबंधात काही आवश्यक गरज लागल्यास मी सदैव त्यासाठी तयार असेल. युवा मराठाच्या सर्व पत्रकारांना तसेच संपादकांना माझ्या शुभेच्छा आणि युवा मराठाची उंच भरारी गरुड झेप पूर्ण महाराष्ट्र काय देशभरात पोहोचो.